रत्नागिरीत अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाची उत्साहात सांगता झाली. जिल्ह्यात 37,805 घरगुती आणि 66 सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन ढोलताशांच्या गजरात आणि गुलालाची उधळण करून करण्यात आलं. 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थी उत्सवाला प्रारंभ झाला. या दिवशी जिल्ह्यात घरगुती 1,66,867 तर सार्वजनिक 121 गणपतींची प्रतिष्ठापना करण्यात आली. या उत्सवाकरिता लाखो चाकरमाने रत्नागिरीत दाखल झाले. 1.5 दिवस गौरी गणपती विसर्जन आणि वामन द्वादशी या दिवशी बाप्पांचं विसर्जन झालं. 11व्या दिवशी बाप्पांचं भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन झालं. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक सुरू होती. मांडवी आणि फाटिये किनारी भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. तसेच पावसानं पूर्ण विश्रांती घेतल्यानं भाविकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. रत्नागिरीत प्रतिष्ठापित करण्यात आलेल्या रत्नागिरीचा राजा आणि श्री रत्नागिरीचा राजा या दोन गणपतींचं आणि कारागृह पोलिसांच्या गणपतींचं विसर्जन बुधवारी सायंकाळी जल्लोषात केलं जाणार आहे. या दिवशी जिल्ह्यात 206 खासगी आणि 11 सार्वजनिक बाप्पांना निरोप दिला जाणार आहे. 21व्या दिवशी म्हणजे 27 सप्टेंबरला जिल्ह्यात घरगुती 151 आणि 2 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन थाटामाटात केलं जाणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.